काय घडलं <laughs> मला जे आता मी जाऊन कार्यक्रमातून बाहेर पडलो चालू सकाळी लवकर उठल्यामुळे नाश्ता झालेला होता गोळ्या घ्यायच्या होत्या त्याच्यामुळे गडबडीत बाहेर पडलो तर इथं आल्यानंतर मला सगळं माहिती झालं की सगळं लाईव्ह सुरू झालेले काय झालं हेच मला कळालं नाही मुळात आणि मी कोणाला मारहाण करायचा संबंधच नाही त्याला का मारणार मी बरोबर तो कोण व्यक्ती आहे त्याचा माझा परिचय नाही किंवा कुठला वाद नाही तर मी कशी मारणार त्याला काय संबंधच नाही त्याला मारण करायचा कानाखाली नाही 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 समोरून स्टेज वर उतरत असताना तो आढावा आला मी त्याला ढकलून बाजूला झालो आणि लगेच निघालो तिथं जर वाद झाला असता मारामारी करायची त्याला तर तिथं थांबलो असतो ना मी बाजूला आलो तिथं लोक पण त्या व्हिडिओ मध्ये दिसतंय की सगळी कर्मचाऱ्याच्या पोलीस कर्मचाऱ्याच्या कानाखाली मारतात आणि ते काय काय ते नाही तुम्ही बघा खात्री करा माराण करायची कॉन्सलत मारायचं कशी काय असत हे असते पोझिशन असते आणि कसं झालं ते व्हिडिओ काय झालं तुमच्याकडे ते नाही आमच्याकडे आहे आम्ही सुनील भाऊ की राष्ट्रवादीचे जे पदाधिकारी आहेत वैद्यकीय शिक्षण विभागाचे महाराष्ट्र त्यांना देखील तुम्ही कानाखाली मारली असा पण आरोप होतो त्यांनी पण केलेला त्यांनी पण आरोप के केला के असेल पण माझं त्यांच्याशी ते मला ओळखत बिल्हळखत बिल ओळखत तर रुपाली चाकरांबरोबर मी चालत होतो तर त्यांनी सांगितलं हो की आम आम अरे आमदारांना वेळ पुढे आमदारांकडे धक्का मारत होता जे सिव्हिल वर पोलीस होते त्यांनी बाजूला वाढला आणि खाली त्यांच्या जिन्यात काय झालं मला नेमकं मी कार्यक्रमात निघून गेलो माझे पत्रकारांवर राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांवर काढण्याचा काय विषय राग प्रशासनावर काढायचा होतं तर कलेक्टरशी बोललो कलेक्टरांनी माझं समाधान केलं आणि कलेक्टरांनी सांगितलं की ज्या याच्यात आमच्याकडनं अप्रूव्ह दिला गेला होता हे कौन्सिलवर स्थानिक लोकप्रतिनिधींचं नाव हो का ना टाकलं गेलं याची योग्य ती चौकशी करून संध्याकाळपर्यंत जो दोष असेल त्याच्यावर लोकप्रिय कारवाई करेल कार्यकर्त्यांवर आणि पोलीस तुम्ही त्यांच्यावर राग काढण्याचा माझ्या राग तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो राग घ्यायचं तिथं तसं का मी आज काढणार नाही गेले चाळीस वर्ष राजकारणात पंचवीस तीस लोकप्रतिनिधी अरे राग करणं आणि तिथे करणं कोणावर राग काढायचा हा तुम्हाला कळत चुकीच्या माणसावर राग काढणं राग येण्याचा संबंधच नाही तुम्ही त्या कर्मचाऱ्याच्या पोलीस कर्मचाऱ्याच्या कानाखाली देत आहात ही दृश्य दिसतायत सगळे निवडणूक येत नाही असं त्याच्यावर